नमस्कार, मी yamini gadhvi. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि स्पेशल रिपोर्ट आपल्याला पुढचा एक तास जाणून घ्यायचे आहेत. उद्धव आणि raj thackeray यांची भाऊ म्हणून जवळीक वाढलेली आहे, मात्र राजकीय पटलावरती त्यांची युती होणार की नाही हा प्रश्न अद्याप तरी अनुत्तरित आहे. काही प्रश्नांची उत्तरं शब्दांमधून देण्याच्या ऐवजी कृतीमधून दिली जात आहेत. raj thackeray सध्या तसंच काहीसं करताना सुद्धा दिसत आहेत. uddhav thackeray यांची शिवसेना ज्या इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे, त्या इंडिया आघाडीची भाषा आता raj thackeray बोलू लागलेत आणि त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये लवकरच दोन ठाकरे एकत्र दिसणार का हा सवाल आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंची युती होणार की नाही हे आत्ताच कुणी पैज लावून सांगू शकत नाही. मात्र एका मुद्द्यावर uddhav thackeray आणि राज ठाकरेंची युती झाली आहे, तो म्हणजे मतचोरीचा मुद्दा. होय, मतांची चोरी करून केंद्रात NDAचं आणि राज्यात महायुतीचं सरकार आलंय असा सूर दोन्ही ठाकरेंनी आळवलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज ठाकरेंनी शनिवारी पुण्यात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी राज ठाकरेंनी मतचोरीच्या मुद्द्यावर जास्त भर दिला. मेळाव्यातली राज ठाकरेंची ऑडिओ क्लिप ABP माझाच्या हाती लागली आहे.
त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते rahul gandhi नी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय.
मतचोरी टाळण्यासाठी मतदार याद्यांवर काम करायला हवं असा सल्ला देखील राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिलाय.
जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्याखेरीज तुम्हाला गत्यंतर नाही, तोपर्यंत विजय हातामध्ये येणार नाही.
गेल्या 10 ते 12 वर्षातल्या निवडणुकांचा खेळ उघडा पाडण्याची वेळ आली आहे असं raj thackeray म्हणतात.
अनुराग ठाकूरने 6 मतदारसंघाचं काढलं, तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती, परंतु सगळं प्रकरण दाबलं जातंय. याचं कारण सगळा खेळ गेल्या 10-12 वर्षाचा उघडा पडेल.
इकडे मुंबईत दहिसरमधल्या शाखेला भेट देणाऱ्या उद्धव ठाकरेंनी देखील मतचोरीच्या मुद्द्यावरून त्यांच्या शिवसैनिकांना सावध केलंय.
तुमच्या हातामध्ये जे निवडणुकीचं काम आहे, पहिली गोष्ट एक काम करा की मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या. मग आता तुम्हाला ती सवय आहे, uddhav thackeray हजर, सुभाष देसाई हजर, सगळे हजर, हजेरीपट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झालेत, अरे तू दोनदा कसा हजर झालास? हे आता हे जे काय सगळं चाललंय, कारण ना लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तरी जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही.
आणि महाराष्ट्र तर अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता rahul gandhi नी उघड केलेलं आहे. यांचं बुरखाच फाडलेलं आहे.
ठाकरे बंधूंच्या टीकेनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आंना गालिब यांचा शेर आठवला.
जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकल्या 2014ला. 2014ला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, 15-15 वर्षापासून होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.
दोन्ही ठाकरे बंधूंनी मतचोरीच्या मुद्द्यावर एकच मत मांडल्यानंतर संजय राऊतांचा उत्साह वाढला नसता तर नवल.
हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेले आहेत. म्हणजे लिबियामध्ये जे गडाफी करत होता किंवा युगांडामध्ये इदी अमीन करत होता आणि रशियात पुतीन ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आले, पाकिस्तानमधले लष्करशहा ज्या प्रकारे निवडणुका जिंकतात त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी या देशामध्ये निवडणुका जिंकल्या.
मुंबई विमानतळावर आज मोठ्या प्रमाणात गांजा सापडला आणि हा गांजा भांडूपला गेला होता आणि sanjay raut यांनी अक्षरशः गांजा ओढून पत्रकार परिषद केली. तुम्हाला सद्दाम हुसेन आणि गडाफी आठवतो? तुम्ही तर औरंगजेब, अब्दाली आणि अफजल खान आहात.
खरं तर मतचोरीच्या मुद्द्यावरून rahul gandhi ंनी निवडणूक आयोगाच्या खांद्यावरून मोदी सरकारवर हल्लाबोल सुरू केला आणि rahul gandhi ंनी उपस्थित केलेल्या मुद्द्याला जवळपास संपूर्ण इंडिया आघाडीचं समर्थन मिळत आहे. त्यासाठी संसदेपासून निवडणूक आयोगापर्यंत मोर्चाही काढण्यात आला होता. अशातच आता raj thackeray ंनी देखील मतचोरीच्या मुद्द्यावरून महायुतीला जाब विचारायला सुरुवात केल्यानं भविष्यात ते इंडिया आघाडीचे मित्र बनू शकतात का, असा सवाल उपस्थित करायला वाव आहे. दुसरीकडे कुणाची गाठभेट घेतली म्हणजे युती होत नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी स्पष्ट केलंय.
लोकांना भ्रमित होण्याचं कारण नाही. आमची महायुती अभेद्य आहे, आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत. आम्हाला कोण भेटतं याच्यावरनं युत्या ठरत नसतात, कोण भेटतं याच्यावरनं राजकारण होत नसतं.
राजकारणामध्ये महायुतीच लढेल आणि महायुतीच जिंकेल.
Nothing is permanent in politics असं म्हटलं जातं. राज ठाकरेंपेक्षा त्याचं दुसरं उत्तम उदाहरण असूच शकत नाही. प्रत्येक निवडणुकांच्या तोंडावर वेगवेगळी भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेंनी आता इंडिया आघाडीच्या सुरात सूर मिसळलाय. आता हा सूर मोठा आलाप असणार की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरताच, हे पाहावं लागेल. Bureau report, ABP Majha.